डायबिटीसच्या लोकांसाठी आणि डाईटच्या लोकांसाठी टोपातला गाळलेला भात करायचा आहे. एक एक वाटी तांदूळ, त्याच्यात चार वाटी पाणी आणि चांगलं उकळून घेऊन नंतर तांदूळ घालायचे. तांदूळ स्वच्छ धुवून घे घेते. दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. पाणी उकळलं, आता घालायचे. तर लगेच ते तांदूळ ढवळून घ्यायचे, नाहीतर टोपाला खाली लागणार. ढवळून घ्यायचं आणि वरती वरती फेस येईल तो काढत राहायचा. आता भातावरती जो फेस येणार तो काढायचा. भातावरती आलेला फेस काढायचा आणि नंतर थोडा वेळ शिज शिजायला द्यायचा आणि शिजला की नाही तो बघायचा. शिजला की मग ते गाळून टाकायचं.
भात शिजायला किती वेळ लागतो?
तरी पंधरा वीस मिनिटं जातात.
उकळी आली, उकळी.
थोडा वेळ भात शिजू दे. मध्ये मध्ये भात असा ढवळायचा आणि बघायचं भात शिजला की नाही. अशी वेळ. भात असा दाबला की तो सुटला पाहिजे. तो भात दोन मिनिटं लागतील. आणि गाळून टाकण्यासाठी याच्यात थोडं पाणी ओतायचं आणि ढवळायचा भात आणि मग हे पाणी गाळून टाकायचं. नंतर गाळल्यानंतर मी भात दाखवते.
हे आपण गाळतोय ना?
हम्म, पाणी गाळतो. झाकण करून गाळायचं म्हणजे भात खाली सांडत पडत नाही. टोपातलं पूर्ण पाणी गाळून गेलं पाहिजे.
मग भात असा सरळ करायचा. झाकण ठेवून बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. बारीक गॅसवर ठेवला नंतर भात पूर्ण झाल्यानंतर चमच्याने ते भातावर असं मारलं तर धबधब आवाज आला की भात झाला.
अ, चमच्याने मारायचा.
भातावरती असा हे करायचं, मग आवाज धबधब आवाज आला म्हणजे भात झाला. किंवा खाली पाणी टाकायचं, त्याच्यावर टोप उचलून ठेवायचा, चर्र आवाज आला म्हणजे भात झाला. हे त्याची समज. असा आवाज आला पाहिजे. आणि दुसरी पद्धत, त्यांनी पाणी टाकलंय बघ, असा आवाज आला पाहिजे तर म्हणजे भात पूर्ण झाला.
दहा आपला शिजून पूर्ण झाला तो.
हो, पूर्ण झाला.
आणि हा किती वेळ लागतो?
त्याला अर्धा तास लागला, पूर्ण भात व्हायला अर्धा तास लागला.